shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला खूपच महत्त्व आहे. एकादशी तिथी ही भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही केली जाते. त्याचबरोबर उपवास देखील केला जातो. असं केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी नांदते आणि भगवान विष्णूंचे आपल्याला आशीर्वाद देखील प्राप्त होतात. vijayaekadashi तिथीचा प्रारंभ सहा मार्च रोजी सकाळी सहा वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे सात मार्चला पहाटे चार वाजून तेरा मिनिटांनी समाप्त होईल. तर सहा मार्च रोजी म्हणजे आज आहे विजया स्मार्त एकादशी व उद्या म्हणजे सात मार्चला भागवत एकादशीचे व्रत केले जाईल. वारकरी संप्रदायात भागवत एकादशी साजरी केली जाते. भागवत एकादशीचे व्रत पूर्ण विधी आणि श्रद्धेने पाळले जाते. हे व्रत केल्याने मोक्षाची प्राप्ती होते. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञ, तपश्चर्या, तीर्थस्नान आणि दान याहून अधिक पुण्य प्राप्त होतं. आणि म्हणूनच जर या विशेष तिथीला आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपा होते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची, ज्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने भागवत एकादशी म्हणजे आजच्या दिवशी संध्याकाळी करायचा. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, ते व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल किंवा मग आपल्याला किंवा आपल्या घराला नजर लागली असेल किंवा आपले ग्रह चांगले नसतील, तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतोय, कष्ट तर करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरी पैसा तर येतोय, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जर वारंवार कटकटी होत असतील, भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण असेल, मुलांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नसेल किंवा तुम्हाला कोणत्याही क्षेत्रामध्ये नोकरी असो, व्यवसाय असो, यश हे मिळत नसेल, तर अशा विशेष तिथीला आपल्याला काही विशेष उपाय करणं खूपच गरजेचं असतं.
तर हा जो उपाय आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी माता लक्ष्मीची जी आगमनाची वेळ असते त्यावेळी जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं आगमन हे आपल्या घरामध्ये होत असतं. म्हणून आपण हा उपाय जो आहे तो संध्याकाळी सहा वाजल्यापासून करू शकतो. तुम्हाला सहा वाजता जमत असेल तर तेव्हा करा किंवा तुम्ही सहा वाजल्यापासून बारा वाजेपर्यंत केव्हाही हा उपाय करू शकतात. तर ह्या उपायाकरता तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे. मातीची पंती नसेल किंवा तुमच्याकडे कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या किंवा एक प्लेट घेतली तरीही चालणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला थोड्याशा अक्षदा ह्या टाकायच्या आहेत आणि त्या अक्षदांवर आपल्याला सात भीमसेनी कापराच्या वड्या ह्या टाकायच्या आहेत. मी नेहमी सांगते की भीमसेनी कापूर जो आहे तो आपल्या घरामध्ये असणं गरजेचं असतं, कारण आपण जेव्हा भीमसेनी कापूर कोणत्याही उपायामध्ये वापरतो त्यामुळे काय होतं, भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरीती बनलेला असतो आणि त्याच्यामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे भीमसेनी कापूर करत असतो. म्हणून आवर्जून भीमसेनी कापूर असेल तर तोच वापरा. त्यानंतर आपल्याला दोन अखंड लवंगा घ्यायची आहे, त्याचबरोबर चिमूटभर जी आहे पिवळी मोहरी घ्यायची आहे. आता तुमच्याकडे जर पिवळी मोहरी नसेल तर आपण भाजीमध्ये जी काळी मोहरी टाकतो ती घेतली तरी चालणार आहे. त्याचबरोबर थोडंसं आपल्याला खडे मीठ, ह्या तीन वस्तू ज्या आहेत आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा ह्या वस्तू ज्या आहेत त्या उतरवून टाकायच्या आहेत. प्रत्येक सदस्यावरनं ह्या एकदाच घ्यायच्या आहेत आणि प्रत्येक सदस्यावरनं आपल्याला सात सात वेळा जे आहे डोक्यापासून पायापर्यंत उतरवायचे आहेत. आणि त्या वस्तूसुद्धा जे आहे त्या आपण जे प्लेट घेतली आहे किंवा भीमसेनी कापुराच्या ज्या वड्या ठेवलेल्या त्यावरती आपल्याला ह्या वस्तू टाकायच्या आहेत. त्याचबरोबर त्या कापूरदानीमध्ये आपल्याला एक चमचाभर गाईचं तूप देखील टाकायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे आणि हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपल्या घरामधल्या सर्व दारं आणि खिडक्या ज्या आहेत त्या आपल्याला खोलून ठेवायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये जेवढी नकारात्मकता आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्या घरातनं बाहेर काढायचं आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय सुरू करायच्या अगोदर आपला सर्व दारं आणि खिडक्या खोलायच्या आहेत आणि मगच हा उपाय आपल्याला सुरू करायचा आहे. आता जो ह्या कापूरदानीमध्ये असणारा जो भीमसेनी कापूर आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये दिवा जो असेल त्या दिव्याच्या मदतीने तो प्रज्वलित करायचा आहे आणि ह्याचा जो धूर तयार होईल काही वेळाकरता ही कापूरदानी आपल्याला देवघरासमोरच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्या संपूर्ण घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यापासून सगळीकडे आपल्याला हा ही जी कापूरदानी आहे ती फिरवायची. फिरवताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत करत सुद्धा तुमच्या घरातनं संपूर्ण घरातनं ही कापूरदानी फिरवायची आहे.
संपूर्ण घरामधनं हे भांडं फिरवल्यानंतर आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ जायचं आणि मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला सात वेळा जी आहे ही कापूरदानी फिरवायची आणि त्यानंतर ती कापूरदानी जी आहे ती आपल्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध आपल्याला ठेवायची आहे. जिथपर्यंत ती कापूरदानीमधला कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत करत राहायचं आहे. आणि जेव्हा हा कापूर शांत झाला की त्यानंतर ती कापूरदानी आपल्याला घरात घेऊन यायची नाही आहे. त्या कापूरदानीमध्ये उरलेली जी राख असेल किंवा काही वस्तू आहेत त्या पेटल्या असतील, काही नाही पेटल्या असेल, त्या आपल्याला आपल्या घरापासून थोडा लांब नेऊन फेकायच्या आहेत. अशा रीतीने हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, जे वास्तुदोष असतात ते दूर होतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून निघून जाते आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. तुम्ही करून तर बघा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल हे घडायला लागलेले आहेत. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.